श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून राष्ट्रीय युवक दिनाच्या औचित्याने मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधतो आहोत आमचे युवा मित्र श्री गणेश सिंघन यांच्याशी. गणेशजी, मागील 20 मिनटं आपण चर्चा करतो आहोत, 25 मिनटं आपण चर्चा करतो आहोत, युवकांच्या बाबतीत आपण चर्चा करतो आहोत, परंतु राष्ट्रीय युवा दिनाच्या निमित्तानं युवकांना तुम्ही काय संदेश द्याल?
राष्ट्रीय युवा दिनाच्या निमित्तानं युवकांना मी सांगू इच्छितो की आज जे उच्च पदावर आहेत किंवा लाईफमध्ये सक्सेसफुल लोक आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, त्यात आपल्या सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये म्हणलं तर मोदी साहेब आहेत.
वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये?
त्यांचं नेटवर्किंग चांगलं आहे, कम्युनिटी चांगली आहे त्यांची.
हो, ते पहाटे उठतात, खूप पहाटे उठून योगा, प्राणायाम.
पहाटे उठतात, योगा करतात, प्राणायाम करतात आणि कॉमनली पीपल्सबरोबर फिरतात, त्यामुळे त्यांचं कम्युनिटी चांगली आहे.
हो हो हो. हं, हं, हं.
त्यानंतर शरद पवार साहेब असू द्या, त्यांचं वाचन चांगलं आहे.
वाचन प्रचंड आहे, पवारसाहेबांचं वाचन.
पवार साहेबांचं वाचन चांगलं आहे, त्यामुळे त्यांना नॉलेज भरपूर आहे.
हं. हं, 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 हं.
आता पवार साहेब एवढे मोठे झाले म्हणजे काय लगेच एवढ्या मोठ्या पदावर किंवा एवढे मोठे झाले नाहीत.
हं, हं, हं. हो, त्यांनी पण ते युवक काँग्रेसपासून काम केलं होतं, पदापासून त्यांनी सदस्यापासून काम केलेलं आहे, काम केलेलं आहे त्यांनी.
युवक काँग्रेसपासून छोट्या एक कार्यकर्ता म्हणून काम केले त्यांनी पक्षात पहिल्यांदा, त्यानंतर ते एवढ्या मोठ्या पदावर आहेत.
हं, हं, हं. हं, हं.
त्यांचं वाचन संहिता खूप मोठी आहे.
हं, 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 हं.
आपले देवेंद्र फडणवीस साहेब असू दे, हे सुद्धा एक शाखा प्रमुख होते पहिल्यांदा, त्यातून नगरसेवक झाले, महापौर झाले, आमदार झाले, आज आपल्या महाराष्ट्रात CM आहेत.
हं, हं, हं. हं, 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 हं. महापौर झाले, आता आज मुख्यमंत्री आहेत. हं, हं. हं, हं, हं.
आपल्या <clears throat> जवळचं उदाहरण घ्यायचं म्हणलं तर आदरणीय प्रशांत मालक परिचारक आहेत. हे काय, हे आपल्या KBB कॉलेजला CR होते पहिल्यांदा, त्यानंतर UR झाले, तिथून त्यांची सुरुवात झाली, ते आज यशस्वी आहेत आयुष्यामध्ये.
हो, ते CR UR होते ते सुद्धा. CR होते. हां. हं, हं, हं. हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
त्यानंतर ठाकरे परिवाराला लाभलेले प्रबोधनकार ठाकरे, हे पण खूप त्यांचं वाचन पण आहे आणि लेखन पण खूप मोठं आहे.
हं, हं, हं. वाचन प्रचंड होतं, अभ्यास खूप होता, अभ्यास पण त्यांचा खूप होता, समाजाचा अभ्यास.
त्यासाठी आपल्या सामाजिक कार्यात त्यांचं आज त्यांना आदर्श मानतो आपण.
हं, हं. योगदान खूप मोठं. हं, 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 हं.
अशा गोष्टी आहेत. तर युवकांनी वाचनाला सुरुवात करा. आज मोबाईलमुळं आणि TVमुळं वाचनाची सवय कमी होत गेली आहे युवकांची.
हं, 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 हं.
वाचायला सुरुवात करा तुम्ही, हा व्यायाम करा, मोबाईलवर का असेना वाचत राहा तुम्ही.
व्यायाम केला पाहिजे पहाटे उठून. हो, मोबाईल आता हातामध्ये आहे, खिशामध्ये प्रत्येकाच्या आहेच.
हो, ई-बुक म्हणून सुविधा आहे मोबाईलवर, त्यातून तुम्ही पुस्तक वाचा, नॉवेल्स वाचा.
हं, हं, हं.
म्हणजे तुमची ज्या ज्या आवड ज्यात आहे ते तुम्ही वाचायला चालू करा पहिल्यांदा.
हं, हं. हं, हं, हं. अनेक उद्योजकसुद्धा वाचन करतात.
हो, उद्योजकामध्ये सुद्धा रतन टाटा आहेत, त्यांचा अनुभव घ्या तुम्ही.
हं. हो, टाटाजींचा पण योगदान आहे. हं, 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 हं.
रतन टाटासुद्धा हे खूप मोठे वाचक आहेत.
हं, हं.
त्यानंतर आपले सचिन तेंडुलकर हा काय लगेच मोठा क्रिकेटपटू झाला नाही, त्यानं ग्राउंडवर बॉल आणून देण्यापासून कामं केली, पाणी बॉटल आणून देणे, बॉल आणून देणे, अशा कामं ते त्यात डेडिकेशन स्वतः तुम्ही किती झोकून देताय ह्याप्रमाणे तुम्हाला त्याचं फळ मिळत जातं.
हं, हं, हं. हो, त्यांनी ते हे काम केलं. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं. फळ मिळत जातं.
युवकांनी कामात डेडिकेशन द्यावं, आपलं काम मनापासून.
हं, हं. म्हणजे अमिताभ बच्चनसुद्धा बघतो आपण की सुरुवातीला त्यांचे सिनेमे फ्लॉप ठरले होते.
हो हो, फ्लॉप झाले पहिल्यांदा त्यांचे पिक्चर त्यानंतर.
हां. परंतु त्यांनी योगदान देत राहिले, त्याच्यामुळं आज 200 सिनेमे त्यांचे आहेत.
हो, आज आज सगळ्यात मोठा स्टार आहे <clears throat> Amitabh Bachchan जे आहेत ते सगळ्यात मोठे स्टार आहेत.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
तर युवकांनी सातत्य ठेवा आपल्या कामात.
हं, हं, हं.
पहिली गोष्ट व्यसनापासून दूर राहणे.
हं, हं. व्यायाम पण केला पाहिजे.
व्यसनापासून दूर राहिला तर तुम्ही तुमच्या कामाला योग्य न्याय देऊ शकताल.
हं, हं. हं, हं, हं.
व्यायाम करत राहणे आणि सामाजिक क्षेत्रात तुमचं योगदान खारीचा का वाटा असेना देत राहणे, ह्या गोष्टी जरी केल्या तर तुम्ही यशस्वी होऊ शकता.
हं, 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 हं. हं, हं. हं, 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 हं. आता आपण पाहतो की शेतीमध्ये सुद्धा खूप युवा आहेत.
हो, शेतीमध्ये कसं झालं आता, युवकांनी पारंपरिक शेती बाजूला सोडून नवीन नवीन प्रयोग केले पाहिजेत.
हं, हं. हं, हं, हं.
समजा 5 एकर शेती आहे तर 2 एकरात वेगळं पीक, परत 2 एकरात वेगळं पीक, असं एकरी पीक वेगळं घेणे किंवा सीझनेबल पीक घेणं.
हं, हं, हं. हं, हं.
पारंपरिक शेतीला जरा थोडंसं साईड बाय करून नवीन प्रयोग केले पाहिजेत युवकांनी.
हं, हं, हं. आणि शेतीपूरक व्यवसाय पण काहीतरी केले पाहिजे.
शेतीपूरक व्यवसाय पण केले पाहिजेत. त्यात तुम्ही कुक्कुटपालन असू द्या, जर्शी गाई पालन, शेळी पालन असू द्या, दुग्ध व्यवसाय असू द्या, अशा गोष्टी तुम्ही करू शकता.
हं, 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 हं. हं. शेळीपालन असेल, दुग्ध व्यवसाय असू द्या. हं, हं. हं, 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 हं. म्हणजे आज आपण पाहतो की आपल्या देशामध्ये जे जे मोठे मान्यवर आहेत, त्या मान्यवरांच्या यशाची सुरुवात त्यांच्या तारुण्यामध्ये झाली होती. त्यांनी तारुण्यामध्ये लवकर उठणे, व्यायाम करणे, वाचन करणे, आहारावरती नियंत्रण ठेवणे, त्याचबरोबर व्यवसायामध्ये वेगवेगळे प्रयोग करणे, या सर्व गोष्टीमुळं आणि कामामध्ये सातत्य व चिकाटी ठेवल्यामुळं आज हे आपले मान्यवर जे आहेत ते उच्च पदस्थ आहेत आणि आपल्या सर्वांसाठी ते आदर्शवत आहेत, असं आता गणेशजींनी खूप छान समजून सांगितलं.
धन्यवाद. Thank you sir.
धन्यवाद.
Thank you.
तुम्हाला फिटनेस हवा, मजा हवी आणि एनर्जीही, तर खेळा बॅडमिंटन आणि निवडा शहरातील सर्वात विश्वासार्ह ठिकाण साई स्पोर्ट्स अँड एम्पोरियम. इथे मिळतो प्रीमियम बॅडमिंटन सेट, हलके आणि मजबूत रॅकेट्स, उच्च दर्जाचे फेदर आणि नायलॉन शटलकॉक्स, टिकाऊ नेट आणि घरात किंवा मैदानात खेळण्यासाठी आवश्यक सर्व साहित्य एकाच सेटमध्ये. वैशिष्ट्ये: Aluminium frame, perfect string tension, non slip grip आणि तुम्हाला मिळणार स्मूथ, पॉवरफुल आणि कंट्रोल्ड गेम प्ले. तुमच्या खेळात आणा वेग, ताकद आणि स्मार्टनेस.